जबरी चोरी करणाऱ्या चोरट्यांना सांगली ग्रामीण पोलिसांनी केले जेरबंद. दिनांक 5/3/2024 रोजी 11:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे त्यांच्या हरी HF deluxe motorcycle number MH 9 D 9557 वरून कर्नाळ ते जुना माधवनगर रोडवरील कंजारभाट वस्तीजवळून जात असताना कंजारभाट वस्तीजवळील नाल्याजवळ अज्ञात चार इसमांनी फिर्यादीची मोटरसायकल अडवून फिर्यादी यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळील वरील वर्णनाचा मोबाईल जबरदस्तीने काढून घेतला. त्यानंतर त्यातील एका इसमाने फिर्यादीचे उजव्या खांद्यावर धारदार हत्याराने मारून जखमी करून त्याच्या जवळील मोटरसायकलने पळून गेले होते म्हणून वगैरेप्रमाणे सदरचा गुन्हा दाखल केला आहे. सदर प्रकाराच्या जबरी चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री राजेश रामाघरे यांनी सांगली गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पथकास तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेत असताना सांगली पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल अमर क्षीरसागर यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की वरील गुन्ह्यातील दोन आरोपी गुन्ह्यातील मोबाईल विक्रीकरिता माधवनगर येथे येणार आहे अशी बातमी मिळाल्याने लागलीच गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार यांनी सापळा रचून वरील नमूद आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारता आपली नावे बसुराज उर्फ बशा कल्लप्पा अडकई, 26 वर्ष, अहिल्यानगर झोपडपट्टी सांगली, हणमंत मल्हारी शिंदे, 35 वर्ष, अहिल्यानगर झोपडपट्टी सांगली असे असल्याचे सांगितले. सदर आरोपीस पोलीस ठाण्यास घेऊन येऊन त्याच्याकडे सखोल कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने वरील गुन्हा कबूल केल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील मोबाईल काढून दिल्याने नमूद आरोपींना सदर गुन्ह्याच्या कामी अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 21/3/2024 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास महाराष्ट्र सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका बाबर या करीत आहेत.